नमस्कार मैत्रिणींनो, आज मला एक गोष्ट मनापासून सांगायची आहे. मी अनेक वर्षापासून ब्लाऊज शिवते आणि देवाच्या कृपेने मला खूप कस्टमर भेटलेत. ते बोलताना खूप कौतुक करतात, आपुलकीने बोलतात आणि म्हणतात की तुमचं काम खूप सुंदर आहे, तुम्ही खूप छान शिवता असंही म्हणतात. पण पेमेंट देण्याचा वेळ आला की तिथेच थोडी अडचण होते. कधी नंतर देते, कधी आता नाही आहेत, कधी अर्ध घेऊन घ्या, उरलेले नंतर देते. असं एकदा नाही अनेकदा होतं. ब्लाऊज बनवणं ही फक्त शिवण नाही, हे काम करताना आम्ही वेळ विसरतो, जेवण विसरतो, घर, मूल, फॅमिली सगळं मागे ठेवून तुमचं काम पहिल्यांदा करतो. कारण आम्हालाही माहिती आहे की लग्नात, उत्सवात, सणात ब्लाऊजचा फिट आणि फिनिशिंग किती महत्त्वाचं असतं. साडी कितीही महाग असो, पण ब्लाऊज व्यवस्थित नसेल तर पूर्ण लुक खराब होतो. आणि म्हणून आम्ही प्रत्येक ब्लाऊजमध्ये मनापासून मेहनत टाकतो. मजेशीर गोष्ट अशी की साडी खरेदी करताना कुठलीही महिला असो, साडी आवडली असेल ना, तर किंमत विचारत नाही, डायरेक्ट पेमेंट.